वा, बहुत बढिया आहे देखो. ओ बाप रे मित्रांनो, हे बघा किती आलबे तिकडे. अजून पाहिजेत, अजून पाहिजेत. हे देखो मित्रांनो, हे बघा, यालाच तर म्हणतात खरी मजा. हे बघ मम्मी किती आहेत बघ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललोय अलबी शोधायला. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की दादाला खूप प्रमाणात अलबी भेटलेली. तर ह्यावेळी बघूयात आपल्या नशिबामध्ये काय किती अलबी भेटतायत ती. कारण का मी सकाळी जेव्हा आलो होतो इकडे नदीवरती फिरायला, तेव्हा मला समजलं की थोडी म्हणजे झाडाच्या कडेला वगैरे इकडे तिकडे अलबी भेटवते थोडी थोडी. तर मग मम्मी बोलली की आता जंगलामध्ये अलबी फुटली असतील तर जाऊयात आपण. तर ठीक आहे, मी बोललो चला ठीक आहे, यावेळी आपल्या नशिबामध्ये असतील तर अलबी भेटतील. तर चला आपण जाऊयात आता अलबी शोधायला. आता मी इथे आलोय नदीवरती. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता किती सुंदर नदी आहे आणि पाणी पण एकदम क्लिअर आहे, मस्त आहे पाणी. माझा आंघोळीचा मन झालेला, पण मी सकाळीच आंघोळ केली, कारण का आता पाऊस पण पडतोय, हे सांगू शकत नाही कधी पाणी येईल. तसं मी स्विमिंग करतो, पण थोडी थोडी भीती वाटते. तर चला आपण, मम्मी बोलवते मला, आपण जाऊयात अलबी शोधायला. चला तर मित्रांनो, अशा ठिकाणी पण आपल्याला अलबी भेटतात, म्हणजे या सावलीच्या जागे वगैरे, ह्या अशा माती, लाल माती असते तिथे पण जास्त प्रमाणात अलबी भेटतात. ओ चलो भागो जल्दी से. कुठे? ओ my God. तर मित्रांनो, आताच आपल्याला इथे अलबी भेटलेत आणि आणि खूप सुंदर आहेत, बघू शकता काय एक नंबर, लाजवाब. काढू आम्ही मी काढू. तर मित्रांनो, आता यांना आपण जमिनीतून बाहेर काढूयात. हे बघा, वा बहुत बढिया आहे देखो, आपले किती लांब आहेत. तर आता दुसरा पण आपण आलबा आहे तो काढूयात. ओ सॉरी,
जेवली.
एक तुटला. हे बघा मित्रांनो, हे सुंदर आलबी आहेत. हे घे. आता आपल्या स्टार्टिंगला दोन आलबी भेटलेत, पण ती खूप म्हणजे आता चालली ती जवळपास आजच उगवलेत. असेच जर आपल्याला पुढे अजून भेटली तर मजा येईल. भेटेल भेटेल, टेन्शन नका घेऊ. अशा ठिकाणी मित्रांनो असंच आलबी म्हणजे अशा सावलीमध्ये झाडांच्या मध्ये हा काळोखात, आता काळं दिसते, काळा म्हणजे डार्क म्हणजे अंधेरा, हा तोच डार्क अंधेरा मध्ये आपल्याला इथे अशी आलबी भेटू शकतात. ओ my God, नाही पिशवी आहे ते. हे बघा, आता आम्हाला समजत नाही कुठे जायचं नक्की, कारण का सगळीकडे आता समजत नाही कुठे भेटेल आलबी नक्की. पण आता जिथे वाट जाईल तिथे आम्ही जातोय. मित्रांनो, इथे आलबी भेटलेत, पण चांगले आहेत काय? चांगले आहेत बघू. हां, एवढी मित्रांनो भेटतात आपल्या आलबी. आणि ही हा खराब आहे, या खराब आहे मित्रांनो, हा बघा आलबा. आणि हा पण इथे पण इथे पण खराब झालाय, म्हणजे एक दिवस झाला असेल याला बहुतेक येऊन. अंदर तो सब खराब झालाय भरपूर. कोई बात नाही मित्रांनो, आपण आता नाही आपण पुढे जाऊयात. ओ काय काय, ओ बाप रे मित्रांनो, हे बघा किती आलबे तिकडे. वा जबरदस्त जबरदस्त. भरपूर मित्रांनो तिकडे पण आहे ते बघा. थांबा तुम्हाला एक एक दाखवतो, मला काय समजत नाही तर थांबा मी काढतो. काढू, हे तुटतात माझ्या हातातून नीट. ठीक आहे मित्रांनो, हे बघा किती भरपूर आलबे आहेत. हे घे घे कुठे आहेत? अरे हो मस्त मस्त मित्रांनो आलबे आहेत हे बघा. बस झाले मला वाटते, नाही अजून पाहिजेत, अजून पाहिजेत. हे देखो हे आहेत ना, म्हणजे आताही फुलतायत, नाही तर फुलायला संध्याकाळपर्यंत चांगले फुलतील मस्त आहे की. आता थोडेसे छोटे आहेत अजून, म्हणजे लहान आहेत. हे बघा पण मस्त आहेत, एकदम सुंदर, एकदम अद्भुत. मजा आली मित्रांनो, मजा आली. इथं चांगली आलबी भेटली, म्हणजे आपल्याला पुढे पण भेटतील आलबी. हे बघा मित्रांनो, आपण रिटर्न आलो तिथे. याचा अर्थ समजला तुम्ही, आपल्या छलावा लागलाय, सॉरी चाकवा. मजाक करतोय मित्रांनो, मजाक. आपण तिथंच आलोय फिरून, म्हणजे याचा अर्थ आपण त्याच जागेवरती आलोय. हा फायनली आलोय आपल्या, आपण जिथे आलब्यांचं ठिकाण आहे तिथे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे किती सुंदर आहे, पूर्ण गवत आहे. आम्ही इथे येतो म्हणजे कधी फोटोशूट करायला, बसण्यासाठी. आमच्या लहानपणाच्या खूप आठवणी इथे आहेत. मित्रांनो हे बघा, यालाच तर म्हणतात खरी मजा. आणि इकडे आळबी भरपूर आहेत, पण हा आहेत आहेत अर्धी खराब आहेत हे बघा, आणि अर्धी खूप चांगले आहेत. हे बघ मम्मी किती आहेत बघ मित्रांनो, माय गॉड.
त्याला पाना पानार लिहिली
हा हे बघा मित्रांनो, ही काय काय बघ ना, चांगले आहेत काय.
पानार
हे बघ
नाही रे, पोकल झालेली
मित्रांनो, आहेत पण थोडीशी खराब झाली तिथे पण
पानार.
सगळे. मित्रांनो इथे मला एक आहेत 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 हे बघा, इथे छोटे छोटे आळवी भेटलेत, इथे पण आहेत, इथे बघ, हे बघ चांगले आहेत, हे आताच आलेत. हे बघा छोटे आहेत पण एकदम चांगले आहेत. आणि इथे पण आहे, हे घे.
चांगलं.
अहो हे बघा मित्रांनो, एकदम नवीन आहे आलबा. हे बघा वरचा भाग बघा, हे बघ एकदम नवीन आहे.
खाली बघाय.
हा बघा कुठे, हा हा बघा मित्रांनो आलबा.
हा घेऊन ये.
हा
आई घेऊन ये.
हा देखा दया, या तो बहुत सारे अरबी है. हा हे देखो, हे बघा अजून एक अजून एक सुंदर सेल्फी. हे बघा किती, हा पण एकदम नवीन आहे. हो म्हणजे आहे, बघूयात मम्मीला दाखवून बघूयात चांगलं आहे का. नसला चांगला तर नको घेऊयात आणि असला चांगला तर घेऊयात. मित्रांनो आतापर्यंत आपल्याला एवढी अरबी भेटलेत, अजून जरा पुढे जाव्यात म्हणजे वरती जाव्यात, अजून भेटेल आपल्याला. चला मित्रांनो आता आपण इथे वरती आलोय, पण इकडे काय जास्त अरबी भेटत नाही, त्यामुळे अजून आपल्याला समोर जावं लागेल. समोर समोर आपल्याला अरबी भेटतील बहुतेक कदाचित. बघा मित्रांनो आताच आम्ही इथे जस्ट आलो आणि इथे आलबा भेटला दोन, एक, हा एक आलबा भेटला आणि अजून अशी भेटतील आपल्याला भरपूर.
इकडे खालचं बघ.
हा इथे पण आहे, इथे पण आहे. हे बघ, हे बघ तिथे पुढे पण आहेत. हे बघा चांगले आहेत ना?
बघ या.
नाही थोडीशी खराब झालेत. हा इथे इथे आतमध्ये बघा केवढा छोटासा आहे आणि हा चांगला वाटतंय काय माहित नाही मला, पण काय माहिती. हाय भेटला, चांगला आहे ना?
आता.
बघू दाखव. हा हा चांगला आहे. तर मित्रांनो आता आपण बस करूयात. आता आपल्या आलबी भेटलेत आणि आता काय पुढे जास्त आपल्याला भेटणार नाही, कारण का बहुतेक आलबी खराब झालेत आणि आणि बाकीची भेटले ते आपल्याला तुम्ही बघितलीच आपल्या पिशवीमध्ये किती होती. तर आता बस करूयात आपण. आपण आता जास्त काय आपण जंगलामध्ये जाऊ शकत नाही, कारण का ब- जंगल खूप लांब आहे. तर आपण आता बस करूयात. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आलबी कशी वाटली. तर भेटूत आपण अशाच एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय. आणि तुम्हाला मी घरी जाऊन आलबी दाखवतो किती भेटले ती पिशवीतून काढून. तर चला बाय, thanks for watching. चला बाय.